अनेक वर्षापासून मी या कार्यक्रमामध्ये येत आहे. मलाही आठवत नाही की किती वर्ष झाले मी या कार्यक्रमात येत आहे म्हणून. आणि माझ्या याच्यात मला वाटतं पहिल्यांदाच हा कार्यक्रम थोडा उशीर झाला. आणि एक अनुशासित असा आपला हा मानव धर्म आणि शांतिप्रिय आपला या मानव धर्माचा जी सुरुवात महानत्यागी बाबा जुमदेवजींनी याची सुरुवात केली आणि नागपूरच्या एका टिमकी भागातनं या मानव धर्माची सुरुवात होऊन आज नागपूर जिल्हा असणार, नागपूर शहर असणार, ग्रामीण असणार, भंडारा असणार, गोंदिया असणार किंवा मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि इतर राज्य ओडिसापर्यंत आज आपला मानव धर्माचा अनुयायांचा एक वर्ग मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपल्या इथे या मंडळाच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचं काम केलं जातं. मोठ्या प्रमाणात आपल्या इथे जे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं जातं. म्हणजे जे काम केंद्रातली सरकार आणि राज्यातली सरकार अरबो करोड रुपये खर्च करून नाही करत, ते या धर्मासोबत जुळून अनेक लोकांचे व्यसन जे आहे मुक्त झाले, व्यसनातनं मुक्त झाले, अंधश्रद्धेतनं मुक्त झाले आणि लोक सुखी आणि दारिद्र्यातनं दूर झाले. अनेक उदाहरणं माझ्या डोळ्यासमोर आहे की जे फार व्यसनधीन एखादा गावाचे गाव व्यसनधीन होतं आणि एकदा त्यांनी या एक घर एक व्यक्ती मानव धर्मासोबत जुडला, मंडळासोबत जुडला आणि त्याने त्या एका व्यक्तीने पूर्ण गावाचं गावामध्ये दारूबंदी करून टाकली आणि पूर्ण गाव सुधरून गेलं. आणि असे हजारो गावं आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात आहे. नागपूर जिल्ह्यात मला जास्त माहीत नाही, पण माझ्या स्वतःच्या नजरेत आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे गावांमध्ये हे परिवर्तन मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं. आणि आता माझ्याकडे जर एखादा व्यसनात एखादा व्यसनधीन एखादा आमचा कार्यकर्ता आला, कोणत्या ज्याला का दारू पिणारा वगैरे, मी त्याला म्हणतो माझ्याकडे यायचं नाही आणि यायचं असला तर तू पहिले मानव धर्मामध्ये जा, मंडळात जा, मदनकर साहेब तुझ्याबद्दल शिफारस करतील तर तुला मी आत घेणार. आणि एक चांगलं काम या माध्यमातून झालेलं आहे. मी काही जास्त बोलणार नाही कारण आधीच या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि कारण मी सगळ्यात मोद्याच्याही कार्यक्रमात येतो, याही कार्यक्रमात दरवर्षी येतो. आमच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये जिथेही कार्यक्रम असला कोणत्याही गावात तर तिथेही जात असतो आणि मी स्वतः फार या धर्मापासून प्रभावित आहे. निश्चितच या आपल्या या प्रकारचे कार्यक्रम नेहमी चालत राहो. आज या शोभायात्रा व जयंती कार्यक्रमाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.